मधल्या वेळेस खाण्यासाठी काहीतरी हवं म्हणून मी आज तुम्हाला भडंग करून दाखवणार आहे. अतिशय सिंपल पद्धतीने आहे. शाळेतून मुले आली की त्यांना जोरदार भूक लागते, तर तुम्ही पटकन हा हलका फुलका त्यांना खायला देऊ शकता आणि त्याची करण्याची पद्धतसुद्धा अतिशय सोपी आहे. आता मी ते भरपूर मुरमुरे घेतलेले आहे आणि त्यामध्ये फलारी टाकलेला आहे आणि फलारी टाकल्यानंतर एकत्र करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये काय करायचं, आपल्याला कढईमध्ये भरपूर तेल घ्यायचं आहे. तेल मात्र आपल्याला चांगलं गरम झालं की लगेच त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहे आणि शेंगदाणे आपल्याला थोडे होऊ द्यायचे. थोडे फुटल्यासारखे झाले की लगेच आपल्याला शेंगदाणे काढून घ्यायचे आहे आणि पूर्ण शेंगदाणे काढल्यानंतर आपल्याला त्या मुरमुऱ्याच्या ह्याच्यामध्ये टाकायचे आहे तळलेले. नंतर काय करायचं, तो डाळिया असतो ना, डाळियासुद्धा आपल्याला तसाच तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, त्याला जास्त होऊ द्यायचा नाही आणि तो सुद्धा आपल्याला मुरमुऱ्याच्या ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. नंतर कढीपत्त्याची पानं घ्यायची. कढीपत्त्याची पानं दहा ते पंधरा अशी पानं घ्यायची आणि त्यालासुद्धा तळून घ्यायचं. आता त्याच तेलामध्ये कमी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हळद टाकायची, आपल्याला धनेपूड टाकायचं, जिरेपूड टाकायचं आणि नंतर काय करायचं, त्याच्यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं आहे. तिखट आता तुम्ही आपल्या आवडीनुसार टाका, पण भडंग म्हटलं म्हणजे थोडंसं तिखटच असते, परंतु मी नॉर्मल केलेलं आहे म्हणून दीड चम्मच त्याच्यामध्ये तिखट टाकलेलं आहे. आणि तिखट टाकल्यानंतर थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि गॅस बंद करून लगेच आपल्याला मुरमुऱ्याच्या ह्याच्यावर टाकायचं आहे पूर्ण. आणि पूर्ण आपलं आता तेल, मसाल्याचं तेल आपलं टाकून झालेलं आहे. आणि नंतर काय करायचं, पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आणि हा टिकणारा एक महिना सहज टिकू शकतो आणि तुम्ही प्रवासाला जर जात असाल तरी तुम्ही हा नेऊ शकता. आणि शेवट मी त्याच्यामध्ये चाट मसाला थोडा टाकलेला आहे. खट्टा मिठ्ठा येण्यासाठी थोडा चाट मसाला असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. बघा अतिशय सुंदर असा झालेला आहे. तुम्ही हा जस्ट केव्हाही खाऊ शकता, जेव्हा भूक लागेल तेव्हा तुम्ही खाऊ शकता. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी रहा. धन्यवाद.